बातमी आहे आंबेगाव तालुक्यातील अवसरी खुर्द येथून. ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्ताने जंगी कुस्त्यांच्या आखाड्यात भारतातील नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. तसेच यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावर्षी आखाड्यात मुलींच्या सुद्धा कुस्त्या मोठ्या प्रमाणात लागल्या होत्या. तर हिंद केसरी पैलवानाच्या कुस्त्या झाल्या आहेत. याचवेळी पावसाने हजेरी लावली होती, तरीही कुस्त्या झाल्या. खूप मोठ्या प्रमाणावर मल्ल उपस्थित होते. युवक वर्गाला प्रोत्साहन मिळावे व आपले शारीरिक आरोग्य साहस वाढावे यासाठी ग्रामस्थांनी हा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. त्यांचे सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी, पाहुयात.
अकरा नंबर महिला कुस्तीगीर प्रेरणा हिंगे अवसरी बुद्रुक आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.
आके हम एक बात कहना चाहेंगे आपसे कि हर रोज ही हम लोग दंगलों में जाते हैं, लेकिन जो महाराष्ट्र की जनता का प्यार इस कुश्ती, बेसिकली मिट्टी की कुश्ती के लिए है, उसकी कोई भी जवाबदारी नहीं है। वो अपने आप में ही एक ऐसी चीज है कि जिसको हम कह सकते हैं कि हाँ, महाराष्ट्र से ही मिट्टी की कुश्ती जिंदा है। और आपको ये भी मैं विश्वास दिलाता हूं कि अगर आयोजक चाहेंगे और यहाँ की पब्लिक चाहेगी तो हम आपको बहुत ही जल्द यहाँ पे रुस्तम हिंद, हिंद केसरी, महान भारत केसरी जैसा एक टाइटल आयोजन यहीं करेंगे आपके ग्राउंड पे। आप लोगों का प्यार और सम्मान हम लोगों को भरपूर मिलता है और महाराष्ट्र की जनता को तो हम हम यानी कि बॉडी के रूप में मैं कह रहा हूं, और भारतीय शैली कुश्ती तहे दिल से आप लोगों का शुक्रिया अदा करती है, जिसने मिट्टी की कुश्ती को जिंदा रखा है वो महाराष्ट्र की पब्लिक है। तो तहे दिल से बाकी यहाँ पर आयोजकों का और यहाँ पर तमाम जो पार्टिसिपेटर हैं हमारे बच्चे, उनको तहे रूप से हम लोग आशीर्वाद देते हैं कि आप लोग आगे बढ़ो, माँ बाप का नाम रोशन करो और अपने खेल को आगे बढ़ाओ।
त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आम्ही जिल्हा कुस्तीगीर संघटनेत एकत्र काम करतो म्हणून आम्ही ठरवलं, ज्या आखाड्यात आपण खेळलो, ज्या आखाड्याने आपल्याला नाव दिलं, ज्या गावाने आपल्याला मोठं केलं, त्या गावासाठी, त्या गावातील लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून सात वर्षापूर्वी वाया साहेब, गोर साहेब, सुरेश भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून आम्ही पुणे जिल्ह्यात हिंडून अनेक कुस्तीगीरांना बरोबर घेऊन या आखाड्यात अभंग साहेब ही सगळ्या मंडळींनी या कुस्तीसाठी योगदान दिलं आणि सात वर्षापासून या गावाचं नाव संपूर्ण पुणे जिल्ह्यात कुस्तीच्या माध्यमातून मोठं करण्याचं काम केलं ते या गावकऱ्यांनी केलं. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा आपण सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
सुरेश भाऊ, गेली दोन वर्ष आम्हाला त्या ठिकाणी आखाड्याला येता नाही आलं आणि आम्हाला देणगी देता नाही आली, देता नाही आली. पण भाऊ, या आखाड्याला भविष्य काळात अवसरी केसरी या नावाने आपण शेवटची कुस्ती भरू आणि त्या कुस्तीला जी गदा लागते ना, ते आम्ही बांदल सासवडे परिवार आम्ही देऊ, दरवर्षी देऊ. जोपर्यंत मंगलदास बांदल रामभाऊ सासवडे आहे तोपर्यंत ही गदा कायमस्वरूपी आम्ही अवसरी गावाला दरवर्षी देऊ आणि अवसरी केसरी नावाने शेवटची कुस्ती त्या ठिकाणी आपण भरू. आज खऱ्या अर्थानं भाऊ, आज तर आपण सगळ्या.